नमस्कार.
नमस्कार.
मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पुन्हा नव्याने प्रश्न उत्तर असा एक एक विषय घेऊन चर्चा समजून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर त्याच्या अनुषंगानं आज जो काही प्रश्न आलेला आहे तो मी विचारण्याची विनंती करतो.
नमस्कार. आजचा आपला प्रश्न आहे, देव आपला अंत का पाहतो? म्हणजे आपण अनेक वेळेला आता बरेच वेळेला आपण दुःखात असतो. दुःखात असताना मग ते दुःख तीव्रता हळूहळू वाढत जाते, आपल्या मनासारखं होत नाही आणि मग आपण असं म्हणायला लागतो की अरे सगळ्यांच्या बाबतीत चांगलं घडतं, मग माझ्या बाबतीत का असं होतं? आणि मग शेवटी मग आपल्याला वाटायला लागतं की आपला देव आप का अंत पाहतोय? असं ही माझ्या दृष्टीने पायरी आहे. तर आता तुम्ही कृपया तेवढं सांगावं.
हां, तर देव आपला अंत का पाहतो? तर हा बऱ्याच जणांचा मनात प्रश्न असतो की एवढं काय माझी परीक्षा घेतोय, अंत का पाहतो म्हणजे माझी परीक्षा का घेतोय, एवढं मला दुःख होतंय, त्या देवाला कळत नाही का? इथपासून आपण नानाविध विषय आपल्या विचारामध्ये येत असतात. सर्वप्रथम देव हा कन्सेप्ट काय आहे, ती संकल्पना काय आहे हे माहीत नसल्यामुळे अशा प्रश्नाची निर्मिती होते असं सद्गुरू सांगतात. खूप समजून घेण्यासारखं आहे. आपण एक सरसकट देव म्हणजे काय, तो मदतीला येणारा.
हम्म.
मला दुःख आलं की लगेच देवा म्हटलं की लगेच त्याने मदतीला यावं, मला सोडवावं, असा एक माझा गोड गैरसमज असतो असं म्हणतात सद्गुरू.
हम्म. हो.
देव हा कन्सेप्ट काय आहे? देवाने सृष्टीची निर्मिती केली. सर्व आपल्याला माहिती आहे की इथं काय नाही आहे विश्वामध्ये, सर्व काही आहे आणि जे काही आहे ते अनुभवण्याचं माध्यम म्हणून आपल्याला हा देह दिलेला आहे परिपूर्ण. या देह माध्यमाने आपण या जगाचा अनुभव घेत असतो, कारण या देहाचं ते सामर्थ्य आहे.
हम्म.
मग आता जगाचा अनुभव घेताना आपण काय बघायचं, त्या जगात तो निर्माता कुठं आहे हे हुडकायचं आहे. मग आता निर्माता जो कोणी आहे त्याचं स्वरूप काय आहे, तर तो आहे निर्गुण निराकारी असं आपण आपले साधू संत सांगतो, आपण नेहमी म्हणत असतो.
हो.
मग त्याला हुडकण्यापेक्षा आपले सद्गुरू काय सांगतात, त्यांनी जे त्याची जी व्यक्त प्रकृती आहे तो त्याच्यातच सामावलेला आहे ना.
हो.
निर्माता निर्मितीमध्ये असणारच आहे, पण आपल्याला हे कळत नाही किंवा कोणी सांगतोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही की निर्मितीमध्ये निर्माता आहे सामावलेला. म्हणजे प्रत्येक वस्तू पदार्थामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये जे काही चराचर सृष्टी आहे सगळ्यामध्ये तो आहे.
हां. सगळी चराचरा जे आहे सगळ्यात असतो.
हां, मग तो त्याला त्याच्या स्वरूपात, त्याचं स्वरूप असं व्यक्त म्हणून आहे, पण आपण अव्यक्ताचा मागं लागतो आणि त्यांनी काहीतरी मला दृष्टांत द्यावा, साक्षात्कार, आपण हे सगळे मागं विषय घेतले होते.
हो.
मग आता इथं हा प्रश्न ज्या वेळेला येतो की त्यांनी अंत का पाहावा, माझं जे दुःख आहे त्याला कळत का नाही आहे, परमेश्वर काय म्हणत असतो अशा वेळेला? सद्गुरू सांगतात, खूप समजून घेण्यासारखं आहे. दुःख निर्माण कोणी केलं?
आपणच अज्ञानाने केलं,
आपणच केलं आपल्या कर्माने.
कर्माने केलं. कर्माची निर्मिती काय, मग कर्माच्या निर्मितीच्या मागं उद्देश काय आहे? अपेक्षा, हव्यास, मोह, इच्छा, वासना.
बरोबर.
तुमच्याकडे एखादी गोष्ट आहे ती माझ्याकडे नाही आहे, म्हणजे तुम्हाला जी मिळाली ती तुमच्या कर्मपरत्वे मिळाली आहे हे मी समजून घेतलं नाही.
नाही. हां.
मी काय समजून घेतलं, तुमच्याकडे ती वस्तू आहे मग मला का नाही मिळत नाही, मलाही मिळालाच पाहिजे.
मला का मिळत नाही ती?
तुम हां मग तुमच्याकडे गाडी आहे माझ्याकडे नाही आहे, मग मी काहीतरी करून गाडी मिळवायचा प्रयत्न करा.
त्याच्याकडे आहे मग मला पण पाहिजे.
अरे माझ्या नशिबातच नसेल ती एखादी गोष्ट अनुभवण्याचं, माझ्या नशिबात नसेल, माझ्या कर्मात नसेल, तर मी अट्टहासाने मिळवायचा प्रयत्न केला आणि नाही झालं माझ्याकडून तर मी दुःखी होणार आणि मग देवाला दोष न देणार की म्हणणार अरे काय हे
हां. आणि उलटही होऊ शकतो ना, की अचानकपणे मला दैवलाभ म्हणतो आपण तसं तसंही होऊ शकतो.
लाभ तो मग कर्मात असेल तर नक्की मिळणार ना.
हां.
आपल्या जीवनात जे काही आपण पेरलं असतं तेच उगवलं असतं.
हं.
हा जीवन प्रवास खूप मोठा आहे. आपण सगळ्यात प्रथम सद्गुरू म्हणतात तुम्ही एक सगळ्यात प्रॉब्लेम काय होतोय, आपल्याला काय वाटतं प्राप्त परिस्थिती प्राप्त जन्म एवढंच आपल्याला कळतं. मी जन्माला आल्यापासून कुणाला त्रास दिला नाही, मग मला लोक का त्रास देतात, किंवा अमुक व्यक्ती मला का त्रास देते, त्याच्यामुळे मला दुःख होतंय, मला अशांतता पीडा होते, ह्याच्या मागचं कारण हे बघा ही व्यक्ती आहे ती व्यक्ती, आपण सगळं म्हणत असतो.
हं.
परंतु हा प्रवास आत्ता ह्या जन्मापुरता, हा संचिताचा आपण विपार विचार करत नाही.
संचिताचा विचार करत नाही आपण.
आपण जे प्रारब्ध घेऊन आलेलं आहे संचितातनंच प्रारब्ध आणलेलं आहे आणि त्याच्यातनं जीवनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या सगळ्या घडणारच असतात, कारण त्याचं आव्हान आपण केलं आहे, कारण त्या घडवल्याशिवाय त्याच्यातून मुक्तता नाही आहे.
मुक्तता नाही.
ती एखादी गोष्ट जसं ते देणं फेडल्याशिवाय मला पुढली अवस्था प्राप्त होणार नाही आहे.
हां.
परंतु माझी इच्छा अपेक्षा काय की मला सगळं मिळावं, जसं तुम्हाला मिळालं तसं मला मिळावं, परंतु माझ्या नशिबातच नसेल तर तुम्ही कुठून मला मिळणार?
हं.
कारण मला हे कळतच नाही आहे या सगळ्याचे निर्मितीच्या मागचं कारण काय आहे. मग परमेश्वरांनी फक्त तुझी इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याकरताच कॉन्ट्रॅक्ट घेतलाय का, असं सद्गुरू म्हणतात. खूप समजून घेण्यासारखं आहे. त्यामुळे आत्ता प्राप्त परिस्थितीत माझ्याकडे काय आहे हे बघायला मला वेळ नाही आहे, फक्त तुमच्याकडे काय बघायला हे वेळ आहे आणि ते मला कधी मिळणार आहे ह्याच्याबद्दल मी विचार करतोय.
काही नाही. नकारात्मक.
म्हणून सद्गुरू म्हणतात अशा वेळेला होतं काय की जसं एक उदाहरण सांगतात नेहमी की जसा एक एक एका व्यक्तीला दहा हजार रुपये पगार आहे हां आणि एकाला आहे पाच हजार, तर तो पाच हजारवाला काय करतो, दहा हजार कधी मिळेल पगार म्हणून विचार करतो.
हां.
आणि असं केल्यामुळे त्या अपेक्षेमुळे त्या मोहामुळे त्याला जे काही पाच हजार मिळत आहेत त्याच्यात नकळतपणे दोषाची निर्मिती होती.
हं.
प्राप्त परिस्थितीत तो समाधानी राहत नाही, त्यामुळे ते जे काही त्याला पाच हजार मिळाले त्याच्यातून ते समाधान म्हणून जे काही मिळवायचं असतं ते सुद्धा तो मिळायला
असंतुष्ट राहिल्यामुळे.
राहिल्यामुळे की ठीक आहे ना, मला उद्या मिळतील, मी प्रामाणिकपणे काम करेल, हळूहळू कधीतरी माझ्या नशिबात असेल तर मला नक्की दहा हजार मिळतील. पण असा मनुष्य विचार करत नाही. म्हणजे उदाहरण म्हणून मग हे असं मानवी जीवन तुलना करून चालू आहे.
तुलनात्मक दृष्ट्या असं जीवन चालू असल्यामुळे मला माझ्याकडे काय आहे, माझी कॅपॅसिटी काय आहे हे न समजून घेता मी फक्त मनुष्य म्हणून समोर जे कोणी दिसत आहेत ते माझ्यासारखे दिसत आहेत, त्यांच्याकडे जी सुख आहेत ती मला पाहिजेत, अशा विचाराने ज्या वेळेला मी कर्म करायला लागतो त्यावेळेला नक्की मनुष्य दुःखाचाच काय म्हणते दरीमध्ये उतरतो.
हां. हां.
कारण त्याला जीवन म्हणजे काय हे कळालेलं नसतं. आणि तो परमेश्वर, आपण मग आता काय शेवटी परमेश्वराची मान्यता
त्याच्याविषयी जीवन म्हणजे दहा हजार.
हां असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, सद्गुरू म्हणतात की परमेश्वराला तुम्ही म्हणजे ज्ञानाने समजून घेत नाही आहे की नक्की तो काय आहे, त्याच्या मागं त्याच्या कार्यकारण भाव काय आहे आणि तो आपल्या ठिकाणी कसा वसावलेला आहे, म्हणजे आपल्या ठिकाणी त्याचं स्थान आतमध्ये जे आहे त्याच्याबद्दल आपण कधीच विचार करत नाही.
हं.
आपण कर्म करतो, कर्म करताना आपण म्हणतो की की जे काय म्हणतात की आपल्याला एखादा हव्यास मोह झाला, परंतु एक काहीतरी नकळतपणे असा विचाराची निर्मिती होते की काहीतरी करून आपण मिळवूया, त्याच्याकरता थोडा काहीतरी व्याभिचार करावा लागला तरी हरकत नाही.
हं.
एखाद्याला नकळतपणे झालं आहे की त्याच्याकडे जास्ती आपण घेतले म्हणून त्याला कुठं कळतंय, सही करून घ्यायचे. गल्ल्यामध्ये भरपूर पैसे आहेत, मग कुठेतरी नोकराला कधीतरी एकदम वाटतं की गल्ला उघडा आहे म्हटलं चटकन थोडे काढून घेतले तर काय कळणार आहे मालकाला.
हां.
असा ज्या वेळेला मोह होतो ना त्यावेळेला परमेश्वर बघत असतो, आपल्याला कळत नाही. कारण तो परमेश्वर कुठं आहे? आपण म्हणतो परमेश्वर काय निर्गुण निराकारी तत्व, अरे पण तो आतमध्येच आहे ना, आपल्या प्रत्येकाच्या ठिकाणी आतमध्ये अंतरात्मा म्हणून तो परमेश्वरच आहे आणि तो कायमच बघत असतो.
हं.
हे डोळे म्हणजेच त्याचे ते कॅमेरे आहेत दोन, आपण तो विषय याच्या अगोदर घेतला होता की तो कायमस्वरूपी बघत असतो, त्याला माहिती असतं कोण काय करतंय, कुणाच्या कर्मपरत्वे कोणाला कसा जन्म मिळाला आहे मिळालेला आहे, त्याप्रमाणे जीवन कसं चालू आहे.
आपला जीवात्मा आपल्या जवळ असतो ना.
आपल्याच क आहे ना, आपला जीवात्मा हाच परमात्मा आहे की नाही हे आपण अगदी हो म्हणत असतो.
हां.
आपला जो आतमध्ये आत्मा आहे तोच परमात्मा असतो. हो हो हो, अरे मग हो तर मग तो परमात्मा आत आहे ना.
हं.
जे समजून घेण्याकरता मनुष्य जन्म आहे ना ते आपण समजून घेत नाही आहोत. हा ही समस्या झालेल्या असल्यामुळे नुसतं इच्छा अपेक्षा आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आणि त्याच्यातून निर्माण झालेलं कर्म आणि त्या कर्म परत्वे पुन्हा जन्म, ह्या प्रक्रियेमध्ये मनुष्य अडकलेला आहे.
हं.
म्हणून सद्गुरू म्हणतात तुम्हाला तो परमेश्वर असूनही त्याचा अनुभव घेता येत नाही. खरं म्हणजे तो तुमच्या अतिशय जवळ आहे, हे तो कुठेतरी लांब आहे, स्वर्गात गेल्यावर तो कधीतरी दिसेल भेटेल असं अजिबात नाही आहे.
हं.
तो प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळेला आपल्या अंतर्यामीच आतमध्येच तो आहे.
आपल्या जवळच असतो.
फक्त आपण शांत होऊन त्याच्याकडे बघण्याची दृष्टी, जी आपण बाह्यांगी जे जीवन जगत असतो की बाहेर काहीतरी मिळवायचं आहे, शेवटी मिळवायचं काय आहे, हां बाहेर मिळवायचं काय तर सुखशांती समाधान मिळवायचं ना.
आंतरिक व्हायला पाहिजे. हं.
आपण एवढा जो खटाटोप करतोय प्रपंचाचा, त्याच्या मागं उद्देश काय आहे तर सुखशांती समाधान. पण सुखशांती समाधान ही कुणाची अवस्था आहे? ती परमात्म्याची अवस्था आहे, ती आत्म्याची अवस्था आहे, ती या देहाची नाही आहे.
हं.
तर त्या देहाला जाणीव व्हायला पाहिजे आतमध्ये असलेल्या परमात्म्याची, त्यावेळेला तू सुखी होईल, त्यावेळेला तू सुखी होईल आणि मग सुखशांती समाधान बाहेर हुडकायची गरजच शिल्लक राहणार नाही, असं सद्गुरू सांगतात. मग प्राप्त परिस्थितीत समाधानी राहणं हे सहज शक्य आहे, परंतु त्या परमेश्वराची खूणगाठ, त्याची ओळख न झालेली असल्यामुळे, किंबहुना त्याला आपण अशा चुकीच्या पद्धतीनं समजून घेतला असल्यामुळे त्याच्याकडे नको असलेल्या गोष्टी मागायच्या ज्या माझ्या कर्मातच नाहीत, त्या काहीतरी मागायच्या आणि त्या त्यांनी दिल्या नाहीत की मग तो नाही म्हणायचं, किंवा काय माझ्यावर अन्याय करतोच म्हणायचं, किंवा मग त्याला दूषणं देत बसायची. अशा पद्धतीचं जीवन झालं असल्यामुळे तो मनुष्य असाच काहीतरी अपेक्षा करतो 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 आणि जो देह देहत्याग करावा लागतो, मग पुन्हा सगळ्या इच्छा अपेक्षा घेऊन तो पुन्हा जन्माला येतो. हे असं चालू राहतं.
हे आता आपण ठीक, हे नकारात्मक झाले एक प्रकारे.
हां हां हां
आता मी थोडं सकारात्मकचे विचार करतो की आपल्याला मोक्ष म्हणा किंवा कोणत्याही कारणाने देवापाशी पोहोचायचं आहे, मग आपण ते वेगवेगळ्या मार्गाने पोचतो, चार मार्गाने.
हां हां बरोबर. हां
मग आता ह्या चार मार्ग म्हणजे स सकारात्मक सगळ्यांना काय सांगता येईल आपल्याला, किंवा सकारात्मक दृष्टीने आपण कोणत्या मार्गाने तिथपर्यंत पोहोचू शकतो का?
हां मार्ग कुठ कुठलेही मार्ग हे पूर्ण परमेश्वराशीच एकरूप करण्याकरताचे असतात.
आपण उदाहरणार्थ भक्ती मार्ग घेऊया, समजा आपण भक्ती मार्ग घेऊयात.
हां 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 मग आता भक्ती मार्ग जर का घेतला तर भक्ती ही आपल्याला भगवंतांनी काय सांगितले, ते सकाम असता कामा नये, निष्काम पाहिजे, निरपेक्ष पाहिजे भक्ती, की बाबा तू आहेस आणि तुझ्याशिवाय कोणी नाही आहे, बस मी तुला सरेंडर, फक्त शरणागती.
हां हां
ती जी भक्ती शरणभावाने केलेली जी काही भक्ती आहे ना, ती नक्की तुम्हाला तुमचा अंतरात्मा आणि तो श्रीकृष्ण असेल, तो कोणी जो तुमचा देव आहे इष्ट, त्याच्याशी एकरूपता ही सहज साध्य होऊ शकते. परंतु हा मध्ये असलेला अहंकारी हा जो तो देह आहे ना, तो अहंकार नाहीसा व्हायला पाहिजे. इथं मला काहीतरी पाहिजे किंवा मी मिळवणार, आता तो मी भयंकर मोठा भक्त आहे, तुम्ही नाही आहे, असं अशा विचाराने किंवा स्वतःला कोणीतरी मोठा भक्त समजणं अशाला सुद्धा तो साध्य होत नाही.
हं. ही विकृतीच झाली एक प्रकारे.
हां, तो सहज, अरे बाबा तो आहे सगळीकडेच आहे, मग तो समोरच्या व्यक्तीमध्ये सुद्धा आहे.
हम्म
इतकं सहजतेनं त्याच्याशी एकरूपता ही जर का झाली, अशा विचाराची निर्मिती झाली, तर मग मनुष्य त्याच्याशी शंभर टक्के एकरूप होऊ शकतो आणि ते सहज साध्य आहे. मग ती एकरूपता झाल्यानंतरचं जे काय आनंद आहे, जो आनंद आहे, जो समाधान आहे, ते परिपूर्ण असतं. कारण परिपूर्ण म्हणून जे काही आहे ना, तो ईश्वर आहे, अपूर्ण मनुष्य आहे.
हम्म हां,
मग आता अपूर्णातून पूर्णत्वाकडे जायचं आहे.
पूर्णत्वाकडे जायचं आहे आपल्याला.
हां, मग आता पूर्णत्व म्हणजे जर का परमेश्वर असेल आहे, तर मग त्याच्याशी आपण आपल्यामध्ये अंतर्गत असलेले दोष जे आहेत ना, पूर्ण होऊ शकणार नाही.
हम्म. म्हणजे एकरूप झाल्याशिवाय आपण पूर्ण होऊ शकतच नाही.
मग एकरूप होण्याकरताचा जो अडथळा आहे ना, तो आपल्याच विचाराचा आहे, आपल्या इच्छा अपेक्षा.
हां हम्म
जसं मगाशी म्हटलं की तुमच्याकडे एखादी गोष्ट आहे, ती माझ्याकडे नाही आहे म्हणून मी रडतोय आणि ती परमेश्वराने द्यावी अशी माझी इच्छा आहे, ह्याच्यातून कधीच मला परमेश्वर साध्य होणार नाही.
हां,
परमेश्वर साध्य कधी होणार आहे, तो कसा आहे, त्याच्याकडे जो त्याचे जे भाव आहेत ती वस्तू मिळेल, मी काहीतरी आटापेटा करून मिळवेन, पण त्याच्यात समाधान नाही मिळवता येणार.
कदाचित वस्तू मिळेल पण हां हां
कारण समाधान ही अवस्था देहाच्या ठिकाणी निर्माण व्हावी लागते, बाहेर नाही.
हम्म
वस्तूमध्ये समाधान नाही आहे.
ती वस्तू अनुभवणाऱ्या देहामध्ये समाधान असायला पाहिजे. मग देह जर का सुखी असेल तर ते त्या वस्तूतलं त्या ती व्यक्ती असू दे किंवा वस्तू असू दे, त्याच्यातलं सुख आपण अनुभवू शकतो. अनुभवायचं माध्यम देहाच्या ठिकाणी आहे की नाही. एखादी आता ही कधी ही गोष्ट मला मिळाल्यावर मी आनंदी होणार आहे, त्याच्याकरता आनंद आधी काय मला माहिती पाहिजे.
हां.
माझ्यामध्ये आनंद असेल तर ह्या वस्तूतला मी मला हां हां नाही तर मला आनंद का काहीच होणार नाही.
आनंद म्हणजे काय हेही माहिती पाहिजे ना. कोणी अल्पसंतुष्ट असतो, कोणाला मोठं खूप मोठं झालं की आनंद असतो, मिळते आनंदही मिळत नाही, असे
किती मिळालं तरी असमाधानीच. हां, तसंच होतं. मग किती मिळालं तरी सुद्धा आनंद नाही, समाधान नाही. मग संतुष्टी आपल्यामध्ये निर्माण जर का केली आपण तर कुठल्याही छोट्या गोष्टीतून आपण खूप आनंद मिळवू शकतो.
असं म्हणायचं. हां.
एखादा मनुष्य नुसता आपल्याकडे बघून हसून गेला, काय बरे आहेत म्हटलं आपल्याला खूप आनंद होतो, अरे वा त्याने मला ओळख दाखवली, कधी भेटला होता दोन वर्षापूर्वी, आपल्याला एकदम आनंद होतो.
हां. हां.
पण आपल्यामध्ये आनंद ही अवस्था जागृत व्हावी लागते, त्याच्याकरताच साधना शिकवतात आपल्याला सद्गुरू.
हं.
सद्गुरूंचं महत्त्वाचं कार्य इथे काय आहे तर आपल्याला आपला देह समाधानी करणं. कारण देहाच्या ठिकाणी कमतरता आहे, दोष आहेत, अज्ञानामुळे
समाधान आणि आनंद वेगळे.
समाधान समाधान ही जी काही अवस्था ना ती आपल्याला आनंद मिळवून देते.
अच्छा.
समाधान ही अवस्था आनंद मिळवून देते.
हं.
आनंद म्हणजे काय आहे? बास मी तृप्त आहे, तृप्तीचा आनंद की बस भरपूर आहे माझ्याकडे, किती असलं तरीसुद्धा मी आनंदी आहे अशी जाणीव, कारण त्याच्याकरता देहाची आंतरिक अवस्था त्याला कारणीभूत आहे असं सद्गुरू सांगतात.
हं.
मग देहाची आंतरिक अवस्था समाधानी होण्याकरता देह हा नैसर्गिक करावा लागतो.
हं.
निसर्ग कुणाच्या अधीन आहे? परमेश्वराच्या.
अर्थातच.
मग आता देह जर का त्या नैसर्गिक झाला तर नॅचरली तो समाधानी होईल, परंतु आपण अनैसर्गिक झालेलो आहोत का? अपेक्षा हव्यासामुळे.
हां.
जसं म्हटलं की तुमच्याकडे एखादी वस्तू आहे ती माझ्याकडे मिळत नाही म्हणून मी दुःखी आहे, अशा विचारात जर का मी जगायला लागलो तर मी समाधानी कधीच होऊ शकणार नाही.
हं.
म्हणून सद्गुरू ज्यावेळेला आपल्या जीवनात येतात त्यावेळेला आपल्याला जी साधना देतात त्याच्या माध्यमातून देह हा पहिल्यांदा समाधानी व्हायला लागतो, देह हा नैसर्गिक व्हायला लागतो. मग निसर्ग जसा परमेश्वराधीन आहे तसा हा देहसुद्धा परमेश्वराधीन व्हायला लागतो आणि हळूहळू परमेश्वराने आपल्यामधलं अंतर नाहीसं होतं.
हं.
जे आता अंतर होऊन बसलेलं आहे की बाबा हां तो वेगळा आहे, मी वेगळा, मला त्याला मिळवायचं आहे, तो एकच होतो, काही डिफरन्स काही नाही आहे, त्याचीच निर्मिती आहे ना.
हं.
देह म्हणतो, माझा देह म्हणतो हा सगळ्यात मोठा अज्ञान आहे. आता आपण अद्वैत वेदांत उपनिषदाचे सुद्धा आपण विषय आपण घेतो ह्या चॅनलवर, आपण किती अवघड विषय समजून घेतलेत की मी अनुभवणारा साक्षी हा जो ब्रह्म ही अवस्था आहे तो मी आहे.
हो. हो. हं. मीच आहे. हां.
मग देह आला कुठनं? नत्वम देह नते देह आपण समजून घेतो की मी देह नाही आणि माझाही देह नाही आहे. मग हा देह कुणाचा आहे? तो परमेश्वराचा आहे. त्यांनी त्याची निर्मिती केली आहे की त्यांनी निर्माण केलेलं
आणि देह आहे म्हणून मन आहे, मन आहे म्हणून मग भाव आहेत, विकार आहेत, सगळं आहे त्याच्या पुढचं.
म्हणून मग आहे सगळ्या गोष्टी सगळंच आहे. मग आता निर्माण झालेलं विश्व अनुभवण्याकरता हे एक इन्स्ट्रुमेंट परमेश्वराने निर्माण केलं आहे.
हं.
ह्याचा अर्थ ते परमेश्वराचंच आहे ना, ते माझं नाही आहे.
हं.
ह्याच्यामध्ये मी अनुभव साक्षी म्हणून आत्मा ब्रह्म म्हणून आहे असं जर का समजून घेतलं तर फक्त सच्चित आनंद शिल्लक राहतो असं सद्गुरू म्हणतात. ते किती ऐकायला सुद्धा छान वाटतं.
कारण तो फक्त साक्षी आहे. देहाची निर्मिती परमेश्वराने केली आहे. का केली आहे? निर्माण केलेल्या सृष्टीचा अनुभव घेण्याकरता. ते म्हणतात एवढंच आहे ना, मग हे सगळं दुःख, अशांतता, माझ्या मनासारखं होत नाही आहे, त्याच्याकडे आहे माझ्याकडे नाही आहे, मी मी रडतोय, देवा तू माझ्याकडे बघत नाहीस म्हणतोय, हा विषय आला कुठून? त्यालाच अज्ञान म्हटलेलं आहे, त्यालाच कर्स ऑफ इग्नोरन्स म्हटलं.
हम्म.
अज्ञानाचा शाप आहे. प्रत्यक्षात तू कुणी काही केलेलं नाही, तुमच्यावर कोणी करणी केली नाही, काही केलं नाही आहे. आपण आपली ओळख करून घेतली नसल्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती, ह्याला दुःख म्हटलेलं आहे. किती समजून घेण्यासारखं आहे हा सगळं.
मला थोडंसं ते आता मगाशी भक्ती मार्ग नेलं तेव्हापासून एक गोष्ट आठवली जरा तुम्हाला विचारायची, ती अशी की मला भक्ती मार्गाने देवापर्यंत पोचायचं आहे किंवा मोक्ष म्हणा कोणत्याही कारणाने देवापर्यंत पोचायचं आहे मला.
हां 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 हां
आता मी समजा एक आहे, आता एक एखादं स्तोत्र आहे उदाहरणार्थ, अगदी एखादं स्तोत्र मी आता तीन प्रकारे म्हणतो, मग हे तीन प्रकार सारखे ते म्हणजे त्याचं सांगा तुम्ही.
हां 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 बरोबर. हां
तोंड बंदच आहे माझं एक, मी आतल्या मी आतल्या आत भीमरूपी महारुद्र असताना म्हणतोय तोंड बंद असताना.
हां मनातल्या मनात, मनातल्या मनात. हां हां
दुसरं कोणी नाही इकडे तिकडे किंवा काही कारण नाही, भीमरूपी महारुद्र अगदी हो म्हणजे की जे तुम्हाला ऐकू येईल नाही.
हां हो हं, हं.
आणि तिसरं अगदी आपण देवळात वगैरे पाहतो किंवा आपण आरती करतो, तर हा तीन प्रकार, या तीन प्रकारात काही फरक आहे का असं विचारायचं मला.
जोरात म्हणतो. हां हां. सर्वप्रथम कसे आहे ना, भक्तीमध्ये आपण जे काही देवाची उपासना, जे काय नामस्मरण म्हणा किंवा जे काय आपण स्तोत्र वगैरे म्हणत असतो, त्याचा उद्देश पहिल्यांदा काय आहे, तर त्याचा उद्देश आंतरिक शुद्धतेसाठीच आहे.
हां, मी मला लहरी संदर्भात विचारतोय तुम्हाला हे आता.
हां, लहरी निर्माण व्हाव्यात आपल्या भोवती पॉझिटिव्ह. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाणी शुद्ध व्हायला पाहिजे, म्हणून हे सगळे आपल्याला स्तोत्र शिकवले जातात.
हं,
आणि स्तोत्र जी काही निर्माण केली त्याच्या मागं उद्देश देहशुद्धीकरण, वाणी शुद्धीकरण, की जेणेकरून वाणी ही अपवित्र व्हायला वेळ लागत नाही.
हं, हं.
आपण लगेच लोकांची उणी दुणी काढायला तयार होतो. म्हणजे थोडक्यात काय, त्या वाणीचा प्रकार आपण याच्या अगोदर समजून घेतला आहे.
हो, ही पराव ही पर्यावरण आहे.
चार प्रकारच्या वाण्या आहेत, परा पश्चन परा पश्चंती, मध्यमा आणि वैखरी.
हां,
वैखरी वाणी ही सर्वसामान्य आपल्या लोकांची असती, पण परावाणी ही परमेश्वराची आहे.
बरं. हां,
त्या वाणीपर्यंत जाता यावं म्हणून ह्या चार वाण्यांचा डिफरन्स सांगितलेला आहे.
हं, हां,
पण मग आपण ज्यावेळेला स्तोत्र म्हणतो त्याच्या सुरुवातीला आपण वैखरीतनंच म्हणत असतो.
हां,
मग भले ते आपण काय म्हणतात की मनातून म्हटलं तर मनशुद्धती करता आहे. तुमचा जो प्रश्न आहे की मनातल्या मनात म्हटल्याने काय होतं, मनातल्या मनात म्हणून मन शुद्ध होतं,
हां, हां. पण मग त्यांनी लहरी निर्माण होतील का?
होतात की, परंतु होण्यापेक्षा आंतरिक मन शुद्धता आणि अवतीभोवती लहरी निर्माण होणं ह्याच्यात थोडासा फरक आहे.
हां, हां, तेच म्हणतो मी. हां,
आंतरिक शुद्धतेमध्ये काय होतं, मनातल्या मनात म्हणून मन शांत होऊ शकतं, मन एका विचाराशी एकरूप होऊ शकतं.
हां.
ज्यावेळेला आपण उच्चार करतो, उच्चार करताना काय होतं, आपली वाणी शुद्ध होती आणि वाणी शुद्ध होता होता त्या वाणीच्या व्हायब्रेशन्स अवतीभोवती प्रवाहित होतात ना,
वाणी होत. हां, म्हणजे या जेव्हा आपण ओठानी म्हणतो त्यावेळेला वाणी आणि अशुद्धी आणि मनशुद्धी दोन्ही होते.
त्याचा दोन्ही होतं.
हां,
ज्यावेळेला आपण उच्चार करतो, उच्चार करताना का जसं बघा आता उच्चार केल्याशिवाय समोरच्या माणसाला कळत नाही ना की लहरी निर्माण होतात ना.
हो,
आपल्याला कानाला एखादी हाक मारलेली ऐकू येणं ही कशा स्वरूपात ही घटना घडती?
हां,
त्याच्या वाणीतून निर्माण झालेल्या लहरी आपल्या कानात पोचल्यानंतर त्यांनी हाक मारलेलं आपल्याला कळतं, बरोबर आहे की नाही?
जरी कळतं.
म्हणजे त्याचं व्हायब्रेशन्स बाहेर पडतात, नाहीतर आपल्याला ऐकायलाच आलं नसतं.
हं.
तो तिथं हाक मारतो आणि आपण लक्षसुद्धा दिलं नसतं.
हां.
आपल्यापर्यंत त्या लहरी येत आहेत, ह्याचा अर्थ त्याच्या वाणीतून उच्चारला गेलेलं माझं नाव कोण रे म्हणून लगेच बघतो, ह्याचा अर्थ ते माझ्यापर्यंत त्या व्हायब्रेशन्स पोचल्या पोचल्या ह्याचा अर्थ त्या निर्माण झाल्या होत्या, निर्माण झाल्याशिवाय पोचणार नाहीत.
हां. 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 अच्छा.
तसं आपण आपल्या ज्या काही संतांनी ज्या काही ऋचा म्हणा किंवा ज्या आपल्याला मंत्रपठण सांगितलं आहे त्याच्या माध्यमातून, जसं तुम्ही आता भीमरूपी म्हणालात, रामरक्षा आहे, तसं आपण स्तोत्रपठण ज्या वेळेला करतो त्यावेळेला व्हायब्रेशनच्या स्वरूपामध्ये त्याच्या शक्ती आहे ना, ती शक्ती बाहेर पडायला लागते किंवा निर्माण व्हायला लागते आणि मग त्याचं वलय आपल्या भोवती निर्माण होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सुरक्षा कवच म्हणतात तशा प्रकारचं नकळतपणे एक व्हायब्रेशनचं पॉझिटिव्ह एनर्जीचं वलय.
हां. म्हणजे एक प्रकारे आपण ओठांनी म्हणणं लहान मोठ्या आवाजात किंवा कमी आवाजात लहरी आपली मनशुद्धी हा फायदेशीर आहे म्हणजे जास्त.
हां हां दोन्हीचा फायदा आहे. म्हणजे एक आत मनातल्या मनात म्हणण्याने मना मनातल्या मनात म्हणण्याने मनात दुसरा विचार येत नाही, म्हणजे नकळतपणे मन एका ठिकाणी एका विचाराशी स्थिर राहतं, त्यामुळे मन शांत होतं.
हां. हो. हां.
आणि उच्चार केल्यामुळे व्हायब्रेशन्स निर्माण होतात की ज्या ज्याचा उच्चार करतोय त्या सगळ्या शक्ती आहेत ना. आता भीमरूपी वायुस्तुती आहे, वायुस्तुती त्याची जी शक्ती आहे ती नकळतपणे आपल्या वाणीतून त्याचा उच्चार व्हायला लागतो आणि जसजशी वाणी शुद्ध होत जाईल तशी ती शक्तिरूप कार्य करायला लागते.
हं.
एवढं त्याच्यातमध्ये सामर्थ्य आहे. पण मग त्याच्याकरता आपल्याला ह्या गोष्टी कळाल्या तर आपण नीट म्हणू. त्याचा उच्चार त्याला सुद्धा संथा सांगितलेली असते, कुठल्याही मंत्राच्या उच्चाराला संथा दिली असते, त्या संथेच्या पद्धतीने जर का म्हटलं तर खरोखर त्याच्यातला जो प्रभाव आहे, त्याच्यातली शक्ती आहे ती कार्य करायला लागते.
हो. हो.
म्हणून आपण अशा काही गोष्टी ज्या सद्गुरू आपल्याला ज्ञान करून देतात त्या खूप महत्त्वाच्या असतात की फा त्याच्यामध्ये लाभ आहे पण तो कसा करून घ्यायचा आपल्याला माहिती नसतं, असं असतं. हां
ठीक आहे. आपण आता देव आपला अंत का पाहतो असं प्रश्न होता आपला, त्याच्याबद्दल आपण आपली शंका निरसन करून घेतलं.
हां हां धन्यवाद.